कायद्याने मिळालेला अधिकार आणि त्याप्रती असलेली आपली कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडणे हे आर्थिक पाठबळाशिवाय अशक्य आहे. चॅनलला जास्तीत जास्त जॉईन करा. आत्तापर्यंत कधी देखील मी आग्रही नव्हतो, पण सगळ्याच गोष्टी समाज माध्यमांवरती उघड करायच्या नसतात. आपण समजदार आहात. बाधित लाभार्थी गावांना विनंती आहे, जॉईन करा, जास्तीत जास्त जॉईन करा आणि इतरांनाही जॉईन करायला सांगा. शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक जमीन अधिग्रहणामधला अत्यंत महत्त्वाचा घटक.